ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वझर बुद्रूक येथे जीओचे नेटवर्क ठप्प, नागरिकांचा संताप, दुसऱ्या कंपनीत पोर्ट करण्याचा इशारा. जिंतूर तालुक्यातील वझर बुद्रुक गावात गेल्या पंधरा दिवसापासून जिओ नेटवर्क पूर्णपणे ठप्प असल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. मोबाईल रेंज वारंवार गायब होत असल्यामुळे कॉल लागत नाही. इंटरनेट स्पीड शून्य असून महागडे रिचार्ज करूनही सेवा मिळत नसल्याने नागरिकात तीव्र नाराजी आहे.
सरकारी कामे, बँक व्यवहार, ऑनलाईन फॉर्म, विद्यार्थ्यांचे अभ्यास तसेच शेतकऱ्यांचे हवामान, बाजारभाव अपडेट्स पूर्णपणे बंद पडले आहेत. त्यामुळे गावात मोठी अडचण निर्माण झाली आहे. गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या भावनेतून संताप स्पष्ट जाणवत आहे. पंधरा दिवस झाले तक्रार करूनही कंपनी लक्ष देत नाही. आमच्या वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होत आहे, अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. यापुढे समस्या सोडवली नाही तर सर्वजण दुसऱ्या नेटवर्कवर पोर्ट करण्याचा निर्णय होणार, असा इशाराही त्यांनी दिला आहे. वझर बुद्रुक येथील नागरिकांनी जिओ कंपनीने तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात ग्राहक घसरण्याची शक्यता असल्याचं सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी जिंतूरहून बळीराज भराडे.